नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शिरोळ तालुक्याच्या विकासासाठी सौ गजाला मुल्ला यांना वाढता पाठिंबा. तालुक्याच्या तळागाळापर्यंत पोहोचून करत आहेत प्रचार. माझा विजय निश्चित, सौ गजाला मुल्ला. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर शहरातील जितेंद्र आव्हाड युवा मंचचे मुबीन मुल्ला यांच्या सुविद्य पत्नी सौ गजाला मुल्ला या शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी उभे आहेत. त्यांचं चिन्ह आहे शिलाई मशीन. उमेदवारी अर्ज भरल्यापासून मुबीन मुल्ला व सौ गजाला मुल्ला यांनी तालुक्याच्या 53 खेड्यांमध्ये तळागाळापर्यंत पोहोचून जनतेचा विश्वास खेचून आणत आहेत. एक शेतकऱ्याची मुलगी असून शेतकऱ्यांचे प्रश्न त्या जवळून पाहिले आहेत. त्यामुळे अन्यायाविरुद्ध लढणं माझं काम व माझा जन्मतः गुणधर्म आहे. शेतकरी, कष्टकरी आणि महिला वर्ग यांच्यावर होणाऱ्या अन्यायाची देखील मला जाणीव असून हे सर्व अन्याय मी जवळून पाहिले आहे. मी आजही भाड्याच्या घरात राहते असून माझ्याकडे गमावण्यासारखे काहीही नाही. शिरोळ तालुक्यातील सर्वसामान्य माणसांसाठी आम्ही आमचं सर्वस्व अर्पण केलेले आहे. त्यामुळे तालुक्याने मला भरघोस मताने निवडून द्यावे, असे सौ गजाला मुल्ला यांनी म्हटले आहे.
नमस्कार. जय जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. 280 शिरोळ विधानसभा मतदारसंघातील गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, सर्वसामान्यांची, चळवळीतल्या कार्यकर्त्याची आणि आम्हा सर्वांची लाडकी लोकप्रिय उमेदवार, अपक्ष उमेदवार सौ गजाला मुबीन मुल्ला यांच्या प्रचारानिमित्त आजचा व्हिडिओ बनवतो. हा व्हिडिओ खास मुस्लिम समाजाच्या तरुण मुलांसाठी, मुस्लिम समाजातल्या प्रत्येक घटकासाठी हा व्हिडिओ बनवतो. तर शिरोळ तालुक्यातल्या मुस्लिम समाजांना काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आपल्या समाजाचा हा कुणाचा दावणीला बांधलेला नाही. मुस्लिम समाज हा कोणाच्या निंद्यात नाही. मुस्लिम समाज हा कोणाच्या दावणीला बांधले गेलेला नाही आहे. काँग्रेसचा काय डब्बा मुस्लिमांवर लागलेला नाही आहे किंवा त्या यड्रावकरांचा डब्बा पण मुसलमानावर लागलेला नाही. त्यामुळे तालुक्यातल्या मुस्लिम समाजाला काही गोष्टीचा खुलासा करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. काही एका धर्मगुरूंनी सांगितलं की जे निवडून येतं त्याला मतदान करा. अहो साहेब, कोल्हापूर जिल्ह्यात या शिरोळ तालुक्यात मुस्लिम समाजाला जो काही त्रास होतो, जो काही त्रास झाला, त्याचा सगळा त्रास हा प्रत्येक घटकाला झालेला आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला झालेला आहे, प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकाला याचा त्रास भोगावा लागलेला आहे. पण तुम्ही तिथं बसून जर सांगत असाल तर समाजाच्या अस्तित्वाची लढाई ही लढणं फार गरजेची आहे. मी मुस्लिम म्हणून मी सांगत नाही आहे, तर मी 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीसाठी काम केलं आहे. मुस्लिम समाजाच्या नावावर तुम्ही कित्येक कोट्यावधी रुपयाची लूट केलेली आहे, याच्या सगळे भ्रष्टाचार मी काढत आलेलो आहे. पण याच मुस्लिम समाजातल्या सर्वसामान्य माणसापर्यंत हा अधिकार पोहोचत नाही. आज जयसिंगपूर जामे मस्जिद ट्रस्टला जवळपास शहरात राहणारे 7-8 हजार लोक असतील मुस्लिम समाजातली, पण सभासद फक्त 300-350 सभासद आहेत. का बरं? 2014ला ते 1600 सभासद असताना ते आज 350 झाले, कमी झाले. म्हणजे लोक मेली का? हा प्रश्न निर्माण होतोय. म्हणजे समाजाच्या नावावर लुटणाऱ्यांना तुम्ही मदत करणार का? या गणपत पाटलांनी, काँग्रेसवाल्यांनी, गणपत पाटलांनी ज्यावेळी मुस्लिम समाज कोरोना काळात अडचणीत होता, या मुस्लिम समाज विशाळगडच्या प्रकरणात अडचणीत होता, राज्यात अनेक दंगली झाल्या त्यावेळी मुस्लिम समाज अडचणीत होता, त्यावेळी गणपत पाटील कुठे गेले होते?
या यड्रावकर विशाळगडचं प्रकरण असेल, गजापूरचं प्रकरण असेल, कोरोना काळातला मुस्लिमांना दिलेला त्रास असेल, त्यावेळी यड्रावकर कुठे गेले होते? त्यावेळी यड्रावकरांना समाज दिसला नव्हता का? त्यावेळी यड्रावकर मूग गिळून गप्प बसले होते का? मुस्लिमांचा सातत्याने द्वेष करणाऱ्या त्या गुरुजीला तुम्ही भेटायला जाताय आणि त्याच्यावर फोटो काढून एक समाजात तेढ निर्माण करायचं काम करताय, मग त्यांना तुम्ही मतदान करणार का? यड्रावकरांना मतदान करणार असाल तर या गोष्टीचा विचार करा. गणपत पाटलांना मतदान करणार असाल तर आपल्या अस्तित्वाचा विचार करा. आणि या सगळ्यांपेक्षा जाऊन मी सांगू इच्छितो, या मुस्लिम समाजासाठी तळागाळात काम केलेला माणूस आहे मी. मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सांगतात, अच्छी बातों का हुक्म करो और बुरी बातों से मना करो. कुरान शरीफ सुद्धा म्हणतात, अम्र बिल मारूफ और नही अनिल मुनकर, अच्छी बातों का हुक्म करो और बुरी बातों से मना करो. आणि मी तेच केलंय. मी चांगलं काम करतो ना, मी त्यांच्यापेक्षा चांगला आहे आणि मी त्यांच्यापेक्षा चांगलं काम करू शकतो. हा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड मी घेऊन जाणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे तालुक्यातल्या मुस्लिम समाजाला मी हात जोडून सांगू इच्छितो, आपण विचार करा, आपण सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि कोणाच्या सांगण्यावरून मतदान करू नका. तर मुस्लिम समाजातला धडपडीचा एक हँड्रेड घेऊन प्रचार करणारा कार्यकर्ता आहे, घरोघरी जाऊन प्रचार करणारा कार्यकर्ता आहे. माझ्या भावना समजून घेऊन माझ्या पाठीमागे आपण उभं राहावं. आपणच मालक आहात, आपणच निर्णय द्याल, तुम्हाला मान्य असेल. जय हिंद, जय भीम.